कडेगावमध्ये नोटांचा पाऊस युवकाचे अनोखे आंदोलन बँक ऑफ इंडिया समोर आंदोलन सांगली जिल्ह्यातील कडेगाव मधील शिवशक्ती फाउंडेशनचे प्रमुख प्रमोद मांडवे यांनी शेतकऱ्यांना गंडा घालणाऱ्या चोराला धडा शिकवण्यासाठी आज बँक ऑफ आंदोलन कडेगाव चौकापासून ते बँक ऑफ मोठ्या प्रमाणात नोटा उधळण्यात आल्या शेतकऱ्यांनी विविध स्वरूपाचे कर्ज काढत असताना या बँक मॅनेजरने कायमच मलईच्या स्वरूपात सामान्य शेतकऱ्यांचा अडाणीपणाचा वाव घेत तुमचा कर्ज मंजूर करतो असे म्हणून अनेक शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये आपल्या पोटामध्ये घातले आहेत शेतकऱ्यांना गंडा मॅनेजरने शेतकऱ्यांचे पैसे माघारी द्यावेत अथवा त्या मॅनेजरला नग्न अवस्थेत कडेगाव मध्ये फिरवणार असल्याचा इशारा प्रमोद मांडवे यांनी दिलाय यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती सदर आंदोलन सुरू झाले असता अनेक या, या, हो या प्रकरणास बाधित असलेले शेतकरी वर्ग देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिला होता या घटनेत चोराच्या उलट्या बोंबा हे समीकरण मात्र चांगलेच चा जुळून आले आहे गेल्या दोन दिवसांपूर्वी या बँक मॅनेजरला सदर घटनेची विचारपूस करण्यासाठी प्रमोद मांडवे यांनी फोन केला असता प्रमोद मांडवे यांनाच मॅनेजरने धमकी दिल्याचा समोर येत आहे नॅशनल पॉलिटिक्समध्ये माझे चांगली ओळख आहे तू माझा नादाला लागू नकोस असं सदर रेकॉर्डिंग सुद्धा सोशल मीडियावर फिरत होतं या बँक मॅनेजरला चांगलाच धडा शिकवण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आले सदर आंदोलनात जरी उधळलेल्या नोटा खोट्या असल्या तरी शेतकऱ्यांच्या भावना मात्र खऱ्या होत्या बँक ऑफ इंडिया जी आहे आपल्या आख्या देशात सगळ्यातली बँक आहे बँक ऑफ इंडिया आणि ही शाखा बँक ऑफ इंडियाची सगळ्यात आधी खाली राम मंदिरापास होती आणि त्यावेळी ज्यावेळी कुठलं सरकारी बँकांचं जाळं नव्हतं जिल्हा बँका नव्हत्या सोसायटी नव्हत्या त्यावेळी ती बँक एकमेव या तालुक्यात किंवा तालुक्याच्या मुख्य ठिकाणी किंवा मोठ्या गावात ही बँक असायची त्यामुळे जवळजवळ या तालुक्यातल्या सगळ्या लोकांचे या बँकेत खाते आहे क्या? या बँकेवर लोकांचा विश्वास आहे कारण ही सरकारची बँक आहे सरकारची भागीदारी एकावन्न बावन्न टक्के बँकेत आहे त्यामुळे या बँकेत कुठला गोळ होणार नाही आपले पैसे सेफ असतील आपल्याला जी काही कर्ज मिळेल ती कुठली फसवणूक होणार नाही आपल्याला कमी व्याजदरात पैसे मिळतील म्हणून गावागावातल्या प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीनं या बँकेत खातं खोल आणि मग आपल्या जे काय शेतीसाठी पैशाची गरज आहे उद्योगाची साठी गरज आहे ते ती लोक या बँकेतनं कर्ज घ्यायला लागली सुरुवातीला सगळं काय ठीक होतं बँक ऑफ इंडिया हे तुम्ही बघा काही दिवसापूर्वी बँक ऑफ इंडिया चा शेअर्स चारशे पाचशे रुपये पर्यंत होतं आता बँक ऑफ इंडिया आलेही नाही आणि असाच एक भ्रष्टाचाराचा प्रकार आपल्या खेडेगावच्या शाखेत चालू आहे त्या भ्रष्टाचाराचं मला गेल्या दोन तीन महिन्यापासून माहित होत तिथं भ्रष्टाचार चालू आहे पण माझ्याकडे सबळ पुरावा नव्हतं किंवा इथलं तशी उत्तर येत नव्हती की लोक मला माहिती मिळू नये किंवा या भ्रष्टाचाराचे ची माहिती लोकांशी मिळू नये म्हणून ती माहिती देत नव्हती पण मला जी माहिती मिळाली तुम्हाला एक प्रसंग सांगतो की कशा पद्धतीने तो भ्रष्टाचार चालतो आपल्या सगळ्या सर्वसामान्य आहेत आणि ज्यांची ज्यांची कर्ज आहेत काय काय लोकांचे कर्ज आहेत शासनाने माफी दिली मागच्या दोन चार शेतकरी पण ज्या शेतकऱ्यांनी कुणा कुठेतरी स्वर्ण दान ठेवायचे आणि ते पैसे आणून त्या बँकेत भरायचे त्यामुळं कधी शेतकरी कधी सर्वसामान्य व्यक्ती या बँकेचे कधी पैसे बुडवत नाही आणि पैसे वेळ वेळ दोन वर्ष कोविड मध्ये गेली कुठल्या तरी कारखान्याने बिलं थकिवली त्यांना बिलं मिळाली नाही ना। त्यांच्या उत्पादनाला कुठला भाव मिळाला नाही त्यामुळे शेतकऱ्याकडे पर्याय राहिला नाही ना। आता जर पैसेच आपले नसतील तर पैसे भरायचं कुठलं नाही काय झालं त्यामुळे शेतकऱ्यांची बिलं शेतकऱ्यांची कर्ज थकीत गेली आणि थकीत गेल्यामुळे त्याच्या घरी त्यावेळी नोटीस यायला लागलो त्याच्या घरी जेव्हा बँकेची लोक पैसे मागायला लागली हप्ता मागायला लागलो तेव्हा त्या शेतकऱ्याला तो अपमान सण झाला नाही शेतकरी असा आहे की तो बाहेर ताटमारी फिरतो घरात जर कुणी पैसे मागा आलं तर त्याला तो अपमान सलो होत नाही आणि मग त्या शेतकऱ्यांनी काय केलं की बँकेला सांगितलं की बाबा माझं कर्ज आहे मी तुम्हाला वेळेच्या वेळ भरतो मला रिस्ट्रक्चर कमी करून द्या मी तुम्हाला कर्ज टप्प्यातप्यानं भरेन माझा पैसे आणला दिवसाचं माझा ह्या पट्टी गेलेली आहे त्याचे पैसे आलेले नाही मी कुठलं तरी राह निघलंय मला पैसे मिळाले नाही मी पैसे आले की भरतो मग बँकेने काय केलं ठीक आहे तुझ्याकडे पैसे नाहीत ना मग तू अटी असतो वन टाइम सेटलमेंट म्हणजे जे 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 पैसे पैसे असतील त्यात एका टायमाला रक्कम भरायची आणि सगळं कर्ज करायचं समजा ज्याचं तीन लाख कर्ज आहे ती कर्ज थकून चार लाख झालं तर त्या व्यक्तीला काय केलं बँकेने बोलून घेतलं आणि सांगितलं या बँक मॅनेजर राजेश कुमार नावाचा बँक मॅनेजर आहे त्या बँक बँक मॅनेजरने इथं बोलून घेतलं आणि सांगितलं बाबा तुझ्यावर काय बसून कारवाई होईल तुला तू अडचणी जिंकशील आता सेटलमेंट करून टाक मग तो म्हणला बाबा किती पैसे द्यायचं आता त्याच्याकडे खिशात आठ आली नाही पण तरी पैसे इथं बदलून पाहिजे ती नंतर रोज तुझ्या बारात लोक काही केले म्हणून मग त्याने काय केलं की बाबा दोन लाखाला सेटलमेंट करावं किंवा माझं ठरलं दोन लाख रुपये जमिनी हा दूस पैसे घेतले काय काय लोकांनी पाच पाच हजार टक्के सावकाराकडे पैसे घेतले आणि पैसे भराय आले आणि ज्यावेळेस पैसे भराय आले आता कुणाचा बँकेवर विश्वास नसतो बँक म्हणजे पारदर्शक काम बँकेत नॅशनल बँकेत सेटलमेंट करूया मी पैसे घेऊन आलो माझा पैसे माझ्या खात्यावर भरा आता त्या माणसाला ज्याला सेव्हिंग से अकाउंट नंबर माहित नाही नाय। ज्याला मोबाईल नंबर नंबर कधी पाठ त्या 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 माणसाला खात्याचा सांगितलं की बाबा तुमचं पैसे ह्या खात्यात नाही भरायला लागेल ओटीएस खात्यात भरायला लागतात आता ओटीएस खातं कुठलं असतं मला काय माहित नाही त्यानं काय तर भूत ताप मारली त्या व्यक्तीला वाटतं बाबा काय मॅनेजर आहे खोटं थोडीच बोलणार आहे आपल्या आपण ओटीएस करून टाकू आणि त्याच्यानंतर ती <inaudible> रक्कम सुपूर्ण केली आणि त्या माझ्या गावात कोण आला तर माझा मी दाखला द्यावी आणि मला कोण पैशाची मागणी करणार नाही मला कोण नाही आणि मग त्याला जो दाखला घेतला आणि तो निघून गेला आता इथला पुढचा भ्रष्टाचाराचा टप्पा दुसरा बघा ह्या मॅनेजरने काय केलं मॅनेजरला अधिकार आहे शासनाने काय केलं बाबा ज्या लोकांचे शेतकऱ्यांची कर्ज थकीत जाते किंवा जे छोटे उद्योग आहे आणि त्या व्यक्ती पन्नास पन्नास टक्के गोळा केला म्हणजे दोन लाख रुपये गोळा करायचे आणि वटे करायचे फूट लाख आणि पन्नास हजार रुपये किशार घालायचे अशा प्रकारचा आहे आणि त्या व्यक्तीला मी तुम्ही ऑडिओ रेकॉर्डिंग सगळ्यांनी ऐकलं असेल आता मग अशी कोणतरी म्हटलेला ही गोष्ट कशाला देत आहे जुठ्ठे मारायचा अरे हरामखोराला जुठ्ठे नाही मारायचं काय मारायचं या माणसानं हरामखोराने जर काय पुढच्या सात दिवसात त्याच्यावर कारवाई झाली नाही तर मी पोलिसांना माझं काय हे नाही किंवा मला असं काय करायची गरज नाही पण जर सात दिवसात काय नाही झालं तर तुम्ही माझ्यावर कुठला पण गुन्हा दाखल करा तुम्ही त्याला बाहेर नारडा काढून फिरवणार आहे त्याशिवाय पर्याय नाही कारण एका व्यक्तीने त्याला पैसे पुरवले हजारो व्यक्तींच्या तर तीस तीन चाळीचाळीस हजार रुपयाला गोरा लावलाय